नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण टिफिन सिरीजचा भाग तिसरा बघत आहोत. तर त्यामध्ये आपण पहिला जो पदार्थ आहे का तो बघूयात. तर हा आपण होममेड पिझ्झा किंवा आपण घरगुती गव्हाच्या पिठापासून, गव्हाच्या चपातीपासून हा बनवलेला आहे आणि एकदम घरगुती साहित्यामध्ये. तर इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद पावडर, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं चाट मसाला टाकून घेतलेला आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस जे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. थोडेसे अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम गव्हाच्या चपातीपासून आपण हा बनवत आहोत. तर मी इथे गव्हाची चपाती घेतलेली आहे. आता याला थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो मसाला आहे का तो छान असा व्यवस्थित असा पसरला गेला पाहिजे. तर आता हा आपण मसाला व्यवस्थित चपातीवर पसरून घेऊयात. तर ह्या पदार्थामध्ये आपल्याला पिझ्झाचा आणि पराठ्याचा दोन्हीचा पण साद स्वाद भेटणार आहे. तर मुलं तर नक्कीच आवडीने खातील, कारण आपण इथे आलूचा वापर केलेला आहे, त्यामुळे पराठ्याचा स्वाद नक्कीच भेटेल आणि नंतर आपण पिझ्झाचा इथे हे केलेला आहे, त्यामुळे पिझ्झाचा सुद्धा स्वाद भे-, भेटेल. तर आपण आता इथे काय करूयात, मी इथे तुम्ही पिझ्झा सॉस असेल तर पिझ्झा सॉस किंवा टोमॅटो सॉस लावून घ्या. आणि नंतर मी इथे कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची अशी उभ्या आकारामध्ये कापून घेतलेली आहे आणि कांदा टोमॅटो असं बारीक बारीक कापून घेतलेला आहे, ते लावून घ्यायचं आहे. आता इथे पि इथे चीज स्लाइस घेतलेला आहे मी. तर असं आपल्याला थोडं थोडं चीज याच्यावर घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे क्यूब असेल तर किसून घातलात तरी पण चालतो. तर आता आपण हे व्यवस्थित असं याच्यावर पसरवून घेऊयात. तर मी अख्खा एक स्लाइस याच्यावर घातलेला आहे पिझ चीजचा. तर आता आपण याला काय करूयात, व्यवस्थित असं पूर्णपणे चीज गा लावून घेऊयात. आणि नंतर मी इथे बाजूला गॅसवर तावा तापायला ठेवलेला आहे. थोडंसं ओरेगा ओरेगानो आणि चिली फ्लेक्स आपल्याला याच्यावर पसरवून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित पसरल्यानंतर इथे मी इथे ताव्यावर बटर घातलेला आहे आणि आपण जो पिझ्झा तयार करून घेतलेला आहे का बेस, तो आपण ताव्यावर ठेवून घेऊयात. आणि याला दहा मिनटं आपल्याला कमी गॅसवर आपल्याला हा झाकून आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून जे चीज आहे का ते छान असं मेल्ट झालं पाहिजे. तर बघू शकता मस्त असा आपला हा पिझ्झा तयार झालेला आहे. चवीला तर एकदम भन्नाटच आहे आणि पौष्टिक आहे, कारण आपण हा कुठल्याही मैद्याच्या बेसचा न करता गव्हाच्या चपातीपासून केलेला आहे. एकदम पौष्टिक पण आहे, मुलं तर आवडीने नक्कीच खातील. तर तुम्ही हा पिझ्झा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा तर तुम्हाला कसा वाटला हा पिझ्झा. तर आता आपण लगेच दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर दुसरी रेसिपी आपण आता इथे बघणार आहोत. तर ही पण एकदम पौष्टिक आहे आणि एकदम कमी साहित्यामध्ये झटपट होणारी आहे आणि मुलं तर नक्कीच आवडीने खातील. तर तुम्हाला मी ह्या कट करूनसुद्धा दाखवते. मस्त असा आपला हा मस्त असा आपला हा ब्रेडचा वडा म्हणू शकता, मस्त तयार आहे. तर आता आपण हा लगेच तयार करूया. तर इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे आपल्याला अगोदर मॅ बारीक मॅश करून घ्यायचे आहेत. जर थोडेसे तुमच्याकडे बटाटे जास्त शिजले नसतील तर किसणीने किसून घेतले तरी पण चालतं. तर इथे थोडेसे मसाले घ्यायचे आहेत. तर मी अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद पावडर, पाव चमचा मी इथे आमचूर पावडर घातलेला आहे, चाट मसाला घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं मी इथे काळं मीठ घातलेलं आहे आणि कोथिंबीर घालायची, दोन हिरव्या मिरच्या, आलं लसणाची पेस्ट, एक कांदा आणि इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो पिळून घालायचा आहे. आणि थोडंसं आपल्याला इथे स्वादानुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण काळं मीठ चाट मसाला घातलेला आहे त्यामुळे मीठ थोडं अंदाजेच घालायचं आहे. त्याला व्यवस्थित असं मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता इथे अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इथे मी अर्धा चमचा ओवा घातलेला आहे, पाव टीस्पून हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला थोडं थोडं पाणी घालून याला छान असा याचा घोळ तयार करून घ्यायचा आहे. तर थोडंसं एक थेंब एक चमचाभर याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि याला थोडं थोडं पाणी घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं एक चिमूटभर खायचा सोडा पण टाकून घ्यायचा आहे. तर आता इथे आपलं बॅटर तयार आहे. तर आता इथे मी ब्रेड घेतलेले आहेत. तर आता याला असं वाटीने कट करून घ्यायचं आहे गोलाकारामध्ये. तुम्हाला जर चौकोनी जर ब्रेड रोल करायचे असतील तर तुम्ही मी इथे त्याच्या कडा कट करून घेतल्यात तरी पण चालतात, तर पण मी इथे गोल बनवत आहे त्यामुळे वाटीने कट करून घेतलेले आहे. तर इथे मी हिरवी चटणी तयार करून घेतलेली आहे. तर ही मी पुदिना आणि धन्याची पुदिना आणि कोथिंबीरीची ही चटणी तयार करून घेतली आहे. तुम्ही मुलांसाठी वापरत असाल तर थोडंसं त्याच्यामध्ये मिरचीचं प्रमाण कमी वापरू शकता. आता आपण जो आलूचा मसाला तयार करून घेतलेला आहे का तो या ब्रेडवर घालून घ्यायचा आहे चटणीवर. आणि आपण इथे मी गॅसवर तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण हे बेसनमध्ये डीप करून घेऊयात आणि लगेच गॅसवर आपल्याला तेल तापलेलं आहे तर लगेच तळून घेऊयात. तर मस्त असा आपला हा ब्रेड पकोडा म्हणू शकता तुम्ही तयार आहे. एकदम पौष्टिक आणि एकदम मस्त असा. आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे असं तुम्ही मुलांसाठी हेल्दी करून दिलं तर नक्कीच खातील मुलं आवडीने. आणि नाहीतर तुम्ही घरी नाश्त्यालासुद्धा हे ब्रेडचे जे पकोडे आहेत का ते बनवू शकता आणि खाऊ शकता. मस्त असे तयार होतात.
आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण केलेले आहेत. तर तुम्हाला ही पण रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तर तुम्ही ह्या मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा नाश्त्यालासुद्धा खाऊ शकता. घरचे पण एकदम खुश होतील असं जर तुम्ही काही त्यांच्यासाठी नाश्त्याला केलं तर. आणि चवीला तर एकदम भन्नाटच आहे, खूप टेस्टी असा आपला हा वडा झालेला आहे. तर आपण बटाटा वडा तर क नेहमीच करतो. या पद्धतीने जर तुम्ही असा पद्धतीने जर वडा पकोडा करून खाऊ घातला मुलांना सगळ्यांना तर नक्कीच सगळ्यांना आवडेल, ही माझी गॅरंटी आहे. तर आता लगेच आपण तिसऱ्या रेसिपीला पण सुरुवात करूया. तर त्या अगोदर मी तुम्हाला पुन्हा एकदा कट करून दाखवते. मस्त असा आपला हा आपण जी हिरवी चटणी वापरलेली आहे ती पण एकदम पुदिना आणि याची आहे, तर मस्त टेस्टी असा आपला हा वडा तयार आहे. तर लगेच तिसरी रेसिपी बघूयात. तर इथे एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये, गॅस लावून घ्यायचा आहे आणि कढईमध्ये सगळीकडून पसरवून घ्यायचं आहे तेल. आता याच्यामध्येच मी एक कांदा घेतलेला आहे चिरून, तो टाकून घेऊयात. ही पण छान अशी पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि ही पण मुलांना नक्कीच आवडेल. तर तुम्ही ही नक्की रेसिपी करून बघा आणि तुम्हाला कोणती रेसिपी जास्त आवडली मला ते पण कमेंट करायला विसरू नका. तर आता कांदा छान असा परतवून घेऊयात. त्याच्यामध्येच एक चमचाभर आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊयात, ती पण छान अशी परतवून घेऊयात. आता इथे मी बारीक चिरून पत्तागोबी घेतलेला आहे, तर तो टाकून घेऊयात. तर मी अंदाजे एक कपभर पत्तागोबी घेतलेली आहे आणि एक शिमला मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. तर ही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, म्हणजे घालणार आहे. तर तुम्ही मुलांसाठी देत असाल तर थोडं मिरचीचं प्रमाण कमीसुद्धा करू शकता. तर दोन हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत. याला छान असं क्रंची होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये काळी मिरी पावडर टाकायची अर्धा चमचा आणि एक चमचाभर इथे डार्क सोया सॉस आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याला छान असं क्रंची होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, छान परतवून घ्यायचं आहे. आता कोथिंबीर टाकून घेऊयात. चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. आता मी इथे गव्हाची चपातीचा जो पिठाचा गोळा असतो का त्याची चपाती लाटून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचे चार भाग करून घेतलेले आहेत आणि आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्या पद्धतीने त्या तुम्ही त्याची पोटली तयार करून घेऊ शकता. तर मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्या पद्धतीने तुम्ही त्याची पोटली तयार करून घ्या. तर तुम्ही हे दोन प्रकारे करून खाऊ शकता. एक तर तुम्ही हा फ्राय करून खाऊ शकता किंवा उकडूनसुद्धा खाऊ शकता. मस्त असे क्रंची आपले हे मोमोज तयार होतात. तर असे वेगवेगळ्या पद्धतीचे आणि वेगवेगळ्या दिसणारे आपण मुलांना दिलं तर मुलं आवडीने खातात. आता आपण हे काय करूयात, दोन्ही बाजूने आपल्याला हे छान असं फ्राय करून घेऊयात.
तर कमी गॅसवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे, कारण फुल गॅसवर आपण फ्राय केलं तरी आतून कच्चेच राहतील. आणि आपण हे गव्हाच्या पिठाचे केलेले आहेत. तर कमी गॅसवर आपल्याला याला छान दोन्ही बाजूनी रंग येईपर्यंत आपल्याला हे छान परतवून घ्यायचे आहेत आणि छान लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हे उकडून खाल्ले तरी पण चालतं, उकडून पण खूप छान अशी चव लागते.
आता आपण हे दोन्ही बाजूने आलटून पालटून आपल्याला हे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर तर छान मस्त असे लालसर होईपर्यंत आपल्याला हे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि जोवर तळत नाही तोवर आपल्याला गॅस फुल करायचा नाही, कमी गॅसवरच आपल्याला हे छान असे परतवून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे आतून जे आहेत का कच्चे नाही राहिले पाहिजेत. आता मस्त असे आपले हे पोटली मोमोज तुम्ही म्हणू शकता तयार आहेत. तर बघू शकता रंग किती छान आलेला आहे आणि चव तर जबरदस्तच आहे, पण दिसायला पण किती मस्त असे दिसत आहेत. तर तुम्हाला हे आजची टिफिन सिरीजचा भाग कसा वाटला कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओला लाईक करीत जा, शेअर करीत जा आणि आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर मग भेटूयात अशाच पुढील टिफिन सिरीजमध्ये. तर तोपर्यंत धन्यवाद.